डोंबिवली येथे मामा पगारे हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, मार्गदर्शक आहेत. परंतु भाजपच्या लोकांनी का मोदींचे तुम्ही स्टेटस ठेवले, साडी घातलेलं, हा मुद्दा पुढे करून त्यांना खोटे बोलून खाली बोलवले आणि 4-5 तरुणांनी या वयोवृद्ध माणसास साडी घातली. 74 वर्ष त्यांचं वय आहे, काँग्रेसचं ते काम करतात, आमचेही सहकारी आहेत. परंतु ही आरेरावी, ही हुकुमशाही, अशा पद्धतीचे हे राजकारण चालू आहे. त्यांनी तो मोबाईलमध्ये फक्त फॉरवर्ड केलेलं होतं, काही चूक होती तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा, चौकशी करायची, पण अशा पद्धतीने त्यांना खोटे बोलून साडी घालायची व एका ज्येष्ठ नागरिकाचा अशा पद्धतीने अपमान, त्याच्यावर जुलूम करायचा, ही लोकशाहीला घातक आहे. आता भाजपची सत्ता आहे म्हणून त्यांचे कार्यकर्ते आरेरावी करतात, ही लोकशाही नाही. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं वागणं म्हणजे ही हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. तरी आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो व जे हे कार्यकर्ते त्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे व या ज्येष्ठ नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. आमचे काँग्रेसचे आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, हर्षवर्धनजी सपकाळ यांनी त्याची दखल घेतलेली आहे व तेही त्यांच्यावरही या गुंडांवर कारवाई होईलच. परंतु राहाता तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण आज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यास आलो आहोत. या गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतो कुठं चाललाय महाराष्ट्र. अरे रावीची भाषा, गुंडगिरीची भाषा, ज्येष्ठ नागरिकांना, महिलांनाही त्रास देणे, अशा पद्धतीचं हे भाजपचं राजकारण आहे आणि ह्या गोष्टीला वाचा फुटलीच पाहिजे. मामा पगारेंना न्याय मिळालाच पाहिजे, त्याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे म्हणून निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राहाता तालुक्याचे भूमिपुत्र, डोंबिवलीमध्ये अनेक वर्षापासून ते काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्यावर काल भारतीय जनता पार्टीच्या अतिशय घाबरट लोकांनी त्यांना फसवून गोड बोलून एका ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्यावर जो काही प्रकार केलेला आहे तो महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं हे कृत्य म्हणजे एक प्रकारे महिलांचा त्यांनी मोठ्या प्रमाणात अवमान केलेला आहे. आज नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये स्त्रियांचं हे जे म्हणजे आभूषण आहे याच्याशिवाय स्त्रियांचं स्त्रीत्व स्पष्टपणे दिसत नाही आणि त्या स्त्रीत्वालाच त्यांनी काल गालबोट लावलेला आहे. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे हे भारतीय जनता पार्टीचे जे नालायक प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्याकडून या गोष्टीला हरताळ फासण्यात आलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या या कृत्याचा, भारतीय जनता पार्टीत काम करणाऱ्या अशा नालायक प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीरपणे निषेध करतो आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या त्यांच्या नेतृत्वाचा देखील जाहीर निषेध करतो. मामा पगारेच्या सोबत संपूर्ण काँग्रेस, महाविकास आघाडी महाराष्ट्रातली सगळीची सगळी त्यांच्यासोबत आहे. त्यांच्याशी राज्यातल्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी संपर्क साधलेला आहे. कालच मी थोरात साहेबांना देखील याविषयी अवगत केलेलं होतं. साहेबांनी देखील त्यांची चौकशी करून त्यांना आधार दिलेला आहे. तुम्ही घाबरू नका अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी आधार देऊन मामांना त्या ठिकाणी सगळ्यांनी आम्ही या ठिकाणी समर्थन देत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या कृत्याचा आम्ही परत एकदा राहाता तालुका महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
विशेष म्हणजे साहेब, ते पगारे मामा 74 वयाचे आहेत. ते असं करणारेच नाही.
नाही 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 हरकत नाही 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 काही हरकत नाही.
कोणीतरी त्यांच्या मोबाईलवरून कोणीतरी काहीतरी मुद्दाम.
तुमचे जे काही निवेदन वगैरे आहे, जी तुमची मागणी आहे, आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोच करतो आणि तुमच्या मागणीवर योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवून आहोत. बस.